पुणे जिल्ह्यामध्ये yeah. एक मोका टोळी आहे त्याचा प्रमुख विनोद जामदारे हा शस्त्राचा दरोडा टाकण्यासाठी त्याच्या टोळीला घेऊन आपल्या यरमाळा हद्दीत येत आहे अशी आम्हाला रात्री अकरा वाजता माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे आम्ही मग मी आणि आमचे स्टाफ असे लोक रात्री करत होतो रात्री एक पन्नासच्या सुमारास आपल्या धुळे सोलापूर रोडवरती येरमाळेजवळ कामत हॉटेल आहे त्या कामत हॉटेल जवळ चार पाच दिवसांना आम्हाला संशयित ते दिसले मग तेच असावेत आम्ही म्हणून त्यांच्याकडे जवळ जात असताना ते पळून गेले पळून गेले तर मग रात्रीच्या अंधारात आम्ही पाटला केला त्यांचा ते तीन मिळाले तर तिघांचे नाव जर विचारले तर त्यांनी सांगितले एकाचं नाव विनोद दामदारी सांगितलं आणि बाकीचे दोघांची नाव बाबासाहेब भायगुडे आणि तिसऱ्याचं नाव गणेश मस्कर आणि जे दोन पळून गेले होते त्यांची नाव विचारेल तर त्यांनी सांगितले की आकाश गाडे आणि समाधान आगलावे ते ज्या ठिकाणी संशय तीर्थ उभारले होते त्या ठिकाणी जर सर्च घेतला तर तिथं आम्हाला एक मॅगझिन मिळाली जी रिकामी होती त्यामध्ये गोळ्या वगैरे नव्हत्या आणि ह्यांच्या हातामध्ये एक कत्ती आणि एक कटावणी मिळाली जी आता आपण ह्याच्यामध्ये बघितली ती ते तिसऱ्या बाकीच्या दोघांचा आम्ही शोध घेत होतो तर सकाळपर्यंत ज्यावेळेला आम्ही शोध घेतो त्यावेळेला आम्हाला सकाळी समजलं की बार्शी पोलीस स्टेशनमध्ये एका मला पकडले आणि त्याच्याकडे जे पिस्टल आहे तर त्याच्यामध्ये कोण मॅगझिन नाही त्याचं नाव वगैरे विचारलं तर ह्याने सांगितलेलं नाव आणि ते एकच आलं तर तो ह्याचा वा म्हणजे पाच जणांपैकी जे खोळून गेलेला आहे ह्याच्यावरती दरोडा खून आर्म ॲक्ट त्याच्यानंतर खुनाचा प्रयत्न जबरी चोरी धमकी देणे खंडणी असे बारा गुन्हे हा मोकाटोळीचा जो प्रमुख आहे विनोद त्याच्या विरोधात आहे प्लस बाकी जो ज्याच्याकडं वेपन होतो त्याच्याकडं तो आकाश गाडे आणि त्याचा दुसरा एक साथीदार आहे जो मिळालेला नाही नाही सॉरी मिळालेला आहे मस्कर ह्या दोघांवरती पण खुनाचा नाही पण दरोड आहे जबरी चोरी आहे असे सहा गुन्हे दाखल आहेत गंभीर गुन्हे हा विनोद जामदरे जो आहे तो तडीपार आहे मोका गुन्ह्यामध्ये सिंहगड पोलीस स्टेशन पुणे इथून आणि कालच्या आठ मेला तिकडून तडीपार केल्यानंतर आपण त्याला पुणे आयुक्तालय आले चिंचवड आयुक्त आणि पुणे जिल्हा इथून तरी पार केलेला आहे छप्पन कलम मानूय आणि तो सध्या आठ मे पासून आपल्या आंबी बोलटिशनच्या हद्दीमध्ये राहतोय तर काल येणार होता अशी माहिती मिळाल्यावरून ही आपण सगळी प्रोसेस केलेली आहे तर ह्याच्यामुळं बाकीच्या पण आरोपींवरती जरा थोडा इफेक्ट होतो जे काही मालमत्तेचे गुन्हे आहेत त्याला थोडाफार आळा बसेल असं वाटतं आपल्या इथं जे गुन्हे घडत आहेत त्या त्यांचा हात आहे किंवा आपल्या इथं हे ह्यांचं मेनली ऍक्टिव्ह जे काय म्हणजे गुन्हेगारीचं का हे आहे एरिया आहे तो मेनली पुणेच आहे हे राहणारे आपल्या हद्दीतलेच आहेत म्हणजे ह्यांचं मूळ गाव जे आहे इथलंच आहे परंतु मागच्या पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून जे पुण्यालाच तिकडे स्थायी है झालेले यांचे कोणाचे आई वडील चुलते वगैरे गावाकडे आहेत कोणाचे शेती वगैरे एकत्र अजून गुन्हेच असतील ते पण आपल्याकडे यांचा अजून काही रेकॉर्ड सापडलेला नाही सगळे यांचं जे काही रेकॉर्ड आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये सापडलेलं आहे आता मुद्देमाल किती सापडला त्यांच्याकडे त्यांच्याकडे मुद्देमाल म्हणजे ते जे गुन्हा करण्याच्या तयारीत आले होते त्यांनी अजून गुन्हा केला नव्हता गुन्हे करण्याच्या तयारीत होते त्याच्यामुळे चोरलेला मुद्देमाल त्यांच्याकडे मिळालेला नाही आपल्याला पण कटावणी कत्ती ते वेपन हा मुद्देमाल त्यांच्याकडे मिळाला प्लस त्यांचे काही मोबाईल्स वगैरे असतील तर ते जे कम्युनिकेशन एकमेकांसाठी गुन्हे करण्यासाठी वापरतात तेवढं मिळालेलं आहे ते उकलन